नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने अक्कलकोट येथील मूकबधीर शाळेत गोड खाऊचे वाटप. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी अक्कलकोट येथील मूकबधीर शाळेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तसेच डिजिटल मीडिया सोलापूर लोकसभा विभागातर्फे गोड खाऊचे वाटप करण्यात आले. अक्कलकोट येथील सोलापूर जिल्हा सामाजिक कार्य समिती संचलित मूकबधीर निवासी शाळा अक्कलकोट येथे खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष अभय खोबरे, माजी अध्यक्ष लायन राजेंद्र हत्ते, लायन विठ्ठल तेली, सचिव लायन शिरीष पंडित, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार जगदाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचे स्वागत मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक बनसिद्ध कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य स्वामीराव गायकवाड, डिजिटल मीडिया सोलापूर लोकसभा अध्यक्ष राजेश जगताप, तालुका पदाधिकारी रमेश भंडारी यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वामीराव गायकवाड यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे लायन राजेंद्र हत्ते यांनी कौतुक करत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या उपक्रमाची प्रशंसा केली. या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक बनसिद्ध कोरे, शिक्षक हैबती वंजारे, बसवराज आळंद, दिलीप नरवडे, रामदास गुंडगिरे, सुषमा वांगे, संगीता शिंदे, कला शिक्षक मच्छिंद्र अंगुले, गजानन गाडेकर, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सुरेश भोसले, क्लर्क बसवराज जेऊरे आदी उपस्थित होते. शेवटी आभार सुरेश भोसले यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.